नमस्कार, gargis collection मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्याही व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठीचा एक पॅटर्न घेऊन आलेली आहे. Pouches मध्येच आहे बघा आणि ह्यूज क्वांटिटी रेडी मध्ये आहे. आणि बऱ्याच जणांची डिमांड होती की आम्हाला शंभर, दोनशे, तीनशे पीस क्वांटिटी हवी आहे, पण साधारण तीस रुपये, चाळीस रुपये, वीस रुपये असं आमचं बजेट आहे. तर मी आजचा जो व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो तुमच्या बजेटमध्ये बसेल असे Pouches घेऊन आलेली आहे. एकदा स्टॉक बघा, भरपूर स्टॉक रेडीमध्ये आहे. स्टॉक तर आपण बघितलाच, खूप स्टॉक आहे. हा बघा, इथं सुद्धा स्टॉक रेडीमध्ये ठेवलेला आहे. पण आपण पॅटर्न काय आहे तो बघूया. आणि प्रत्येक पॅटर्न म्हणजे आता काय असणार आहे दाखवते. इथे असा लुक एक नजर फिरवा तुम्ही की असे वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत बघा, खूप प्रिंट्स आहेत. मी अशा जस्ट असॉर्टेड थोड्याशा प्रिंट काढलेल्या आहेत इथे. आता मी पॅटर्न दाखवते तुम्हाला काय आहे. खूपच सुंदर पॅटर्न आहे आणि असा पाऊच असणार आहे बघा. हा पाऊच आहे बघा. बॅक साईडला प्लेन असं गोल्डन कलर मध्ये असणार आहे. फ्रंट साईडला ह्या वेगवेगळ्या बघा प्रिंट्स खूप सुंदर आणि वेगवेगळ्या आहेत. ह्या प्रिंट्स असणार आहेत. आणि असा एक चेनचा कप्पा आहे. साईज मोठी आहे, व्यवस्थित साईज आहे. साईज सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेन तुम्हाला. असा पाऊच असणार आहे आणि ही क्वांटिटी रेडीमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला जेवढे पीस हवे असतील तेवढे तुम्ही ऑर्डर करा, त्याप्रमाणे मी तुम्हाला रेट सांगणार आहे. म्हणजे सिंगल पीस चा रेट किंवा बारा पीसचा रेट, पन्नास पीसचा रेट, काही जणांची पाचशे पीस, हजार पीस अशी क्वांटिटी असते. तर त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी सांगा आणि मी त्याप्रमाणे तुम्हाला रेट सांगणार आहे. आता आपण पॅटर्न बघितलेत, एकदा थोड्याशा प्रिंट आपण जवळून बघूया. हे बघा, अशा वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. ही फ्लॉवर प्रिंट आहे बघा, ही सुद्धा बारीक फ्लॉवर्स आहेत. खूप सुंदर सुंदर प्रिंट्स आहेत, असॉर्टेड प्रिंट्स आहेत, खूपच छान आहेत बघा. इथं किती छान दिसतीये बघा. ह्या सगळ्या असॉर्टेड प्रिंट्स आहेत. मी थोड्याफार तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. पॅटर्न तोच आहे, वन झिप कंपार्टमेंट वाला पाऊच आहे. इथेही बघा, या बघा, असे प्रत्येक प्रिंट मी तुम्हाला दाखवते. पण इतक्या प्रिंटचे फोटो काढणं शक्य नाहीये, त्यामुळं तुमची क्वांटिटी सांगा. तुम्हाला असॉर्टेड प्रिंट्स घ्याव्या लागतील. जर तुमचं सिलेक्शन असेल, अमुकच आम्हाला प्रिंट हव्यात, सिलेक्ट करून हव्यात, तर त्याचा रेट हा वेगळा असणार आहे. जर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर असेल तर त्याचा रेट वेगळा असणार आहे. प्लीज तेवढं कोऑपरेट करा, कारण इतक्या प्रिंटचा प्रत्येकाचा फोटो काढणं शक्य नाहीये. किती प्रिंट्स आहेत बघा, तुमच्याही लक्षात आलं असेल, खूप प्रिंट्स आहेत.
या बघा, प्रत्येक प्रिंट वे किती सुंदर आहे बघा. हे क्लासी आहेत सगळे पाउचेस, खूपच छान आहेत. आता ह्याही बघा, ह्याही मी तुम्हाला असॉर्टेड प्रिंट्स दाखवत जाते. म्हणजे ज्यांची बल्क क्वांटिटी असेल त्यांना ट्वेंटी फाय रुपीज पासून सुद्धा मिळणार आहे. फक्त क्वांटिटी बल्कमध्ये असायला हवी आणि अशा असॉर्टेड प्रिंट्स मिळणार आहेत बघा. युनिक आहे तर, आणि हा यूज होईल असा पाऊच आहे. म्हणजे ज्वेलरी तुम्ही ठेवू शकता, मेडिसिन्स ठेवू शकता, पासबुक, चेकबुक ठेवू शकता. आणि बायकांना आवडणारा प्रकार आहे. बॅग्स कितीही, पाउचेस कितीही असले तरी ते कमीच असतात. खूप सुंदर आहेत बघा, प्रत्येक प्रिंट बघा. आणि ही प्रत्येक प्रिंट जर तुम्हाला अमुकच एक प्रिंट स्वतःसाठी म्हणून हवी असेल तर तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल, पॉज करा आणि जी प्रिंट हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवा, मग ती प्रिंट मी तुम्हाला देईन. हे बघा किती क्लासी आहेत की नाही, सुंदर आहेत, सगळ्या असॉर्टेड आहेत. एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाहीये, पण तरी मी तुम्हाला एक आयडिया येण्यासाठी की असॉर्टेड म्हणजे कुठल्या प्रिंट्स असतील ते दाखवतीये. बघा मी एवढ्याच प्रिंट दाखवल्या तरी किती व्हरायटी आहे बघा. प्रत्येक पीस वेगळा आहे, प्रत्येक पीस वेगळा आहे. इथंही बघा, हे बघा भराभर मी प्रिंट्स टाकतेय, तुम्ही नीट बघत जा. क्लोजअप मध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून पाठवतीये. ऍक्च्युली हे सगळे लॉट मध्ये जाणारे प्रकार आहेत, पण तरी त्याची क्वालिटी उत्तमच आहे. आणि मी रेंज तर अनबिलिव्हेबल घेऊन आलेली आहे. म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला हवे असतील तर मी अगदी रिझनेबल रेट म्हणजे पंचवीस रुपयापासून देणार आहे हे पाउचेस. आणि साईज मोठी आहे, साईज अगदी छोटी साईज द्यायची आणि किंमत कमी सांगायची असं नाहीये, ही व्यवस्थित साईज आहे. बघा तुम्ही, प्रत्येक प्रिंट वेगळी आहे बघा. अजून थोड्या मी प्रिंट दाखवणार आहे, सगळ्या प्रिंट दाखवणं शक्य नाहीये. ज्यांना पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे असे पीसेस हवे असतील त्यांनी क्वांटिटीमध्ये मला फक्त क्वांटिटी किती हवी आहे ती सांगा, मी तुम्हाला बेस्ट रेट देणार आहे. हा बघा किती छान छान प्रिंट आहेत सगळ्या.
खूप सुंदर प्रिंट्स आहेत. हे बघा, खूपच छान आहेत आणि क्लासी आहेत, खूप युनिक आहेत बघा. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये ह्या मी प्रिंट्स दाखवल्या, इथेही नजर टाका, खूप प्रिंट्स आहेत. स्टॉक, प्रत्येक स्टॉक वेगवेगळा आहे, त्यामुळे तुमची ऑर्डर प्लेस करा. युनिक व्हरायटी मी घेऊन आलेली आहे. हे बघा, खूप सुंदर. व्हॉट्सॲप नंबर मेन्शन केलेला आहे, तिथे तुमची ऑर्डर प्लेस करा.